नमस्कार, मी आज बोलणार आहे आग्नेय दिशेच्या प्रवेशद्वाराबद्दल. या दिशेच्या प्रवेशद्वाराबद्दल लोकांच्या मनात भीतीचा ब्रह्मराक्षस उभा केला आहे. तो मी माझ्या सहा मुद्द्याच्या शास्त्रीय विवेचनात समूळ नष्ट करायचा प्रयत्न करणार आहे. वास्तुशास्त्रात प्रवेशद्वार व त्याची दिशा अतिशय महत्त्वाची ठरते. प्रवेशद्वार व त्याची दिशा व्यक्तीच्या जीवनात समृद्धीचे आनंदवन फुलवू शकते तर सुखाचा भर घालवू पण शकते. सुयोग्य प्रवेशद्वारामुळे माणसाला धन, दौलत, सत्ता, संपत्ती, प्रसिद्धी इत्यादी भौतिक सुखांचा निरंतर वर्षाव होत असतो. असं म्हणतात, चार भिंती म्हणजे वास्तू नव्हे, पण चार भिंतींशिवाय वास्तू होणार नाही हेही तेवढेच खरे. चार दिशा आणि चार उपदिशा यांचे आपापसातले नाते किती प्रेमाचे, जिव्हाळ्याचे आणि सर्वात महत्त्वाचं किती शास्त्रोक्त रीतीने आहे यावर त्या वास्तूचं भवितव्य आणि उत्कर्ष ठरतो. वास्तविक प्रत्येक दिशेचे आपले वेगवेगळे महत्त्व आणि अस्तित्व आहे. त्यामुळे खरे तर अमुक एक दिशा योग्य, अमुक अयोग्य हा युक्तिवाद निरर्थक ठरतो. त्यासाठी दावे नाहीतर पुरावे देत आज आपण बोलणार आहोत. पंचतत्वांमध्ये साऊथ ईस्ट हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. अग्नी तेजाचे मूर्त स्वरूप आहे, उत्पत्तीचे प्रतीक आहे. अग्नीला मृत्यूभय नाही. अग्नीमध्ये सर्व नकारात्मक शक्ती जळून नष्ट होतात आणि शाश्वत अंतिम सत्य सोन्यासारखे झळाळून उठते. पंचमहाभूतांचा अर्क म्हणजे अग्नी होय. जे कोणी या अर्काचे अर्कत्व उत्तम प्रमाणे जाणतात त्याच्यासमोर सर्व सुखे, आरोग्य, ज्ञानसिद्धी हात जोडून उभे राहतात. याची अनुभूती आणि प्रचिती मी या व्हिडिओ मार्गे आपणास देणार आहे. आग्नेय दिशेचे अर्कत्व शुक्राकडे जाते. उच्च राहणीमान, आर्थिक सुबत्ता, वैवाहिक सुख हे शुक्रावरून बघितले जाते. तर वास्तुशास्त्रात साऊथ ईस्ट म्हणजे आग्नेय दिशेला मीन रास दिलेली आहे. मीन राशीचे स्वामित्व जरी गुरुचे असले तरी ती शुक्राची उच्च रास आहे. भोगविलासात रममाण झालेल्या शुक्राला योग्य मार्गावर आणण्याकरता सात्विक आध्यात्मिक ग्रह गुरु महत्वाचे कार्य करतो. आध्यात्मिक राशीतला शुक्र माणसाला उत्साही, धडपडी वृत्ती, महत्वाकांक्षा आणि आत्मविश्वासपूर्ण, पण सगळ्यात महत्वाचे ईश्वर भक्त बनवतो. वास्तुदेवतांच्या पंचेचाळीस देवतांपैकी अनिल, आकाश, पूजा, वितत, सविता, सावित्री या देवतांचे अर्कत्व साऊथ ईस्ट दिशेला असतात. सावित्री सावित्री म्हणजे गायत्री, म्हणजेच अनलिमिटेड कॅपॅसिटी ऑफ वर्क, अविरत काम करण्याची इच्छा.
महत्वाकांक्षी नेचर बहाल करतो. सविता. सविता म्हणजे power of meditation, solution of any type of problem, will power, अगम्य इच्छाशक्ती प्रदान करते. अनिल कुठल्याही कामांमध्ये अडथळे दूर करण्यास सहाय्यभूत ठरतो. पूषा पालनपोषण व आपल्या आरोग्यासंबंधातील महत्त्वाची देवता आहे. जर आपल्या वास्तूचे प्रवेशद्वार साऊथ ईस्ट दिशेला असेल तर घरात ईस्ट ऑफ साऊथ ईस्टला गायत्री देवी आणि श्रीयंत्र ठेवावे. तसेच प्रवेशद्वाराजवळ कमलादेवीचा फोटो लावावा. ज्यांच्या वास्तूंचे प्रवेशद्वार आग्नेय दिशेला आहे त्यांनी दोन गोष्टींची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. एक तर आग्नेय दिशा हे पूर्ण प्लॉटच्या खाली जाऊ नये, ती थोडीशी उंचावरच असावी. जर ती खाली गेली तर ब्रह्मस्थानाशी सवित्रा आणि सावित्री या देवतांचा संबंध तुटतो. तसेच उत्तरेकडून येणाऱ्या ऊर्जा पण आग्नेय दिशेपर्यंत पोहोचू शकत नाही. आग्नेय दिशेची प्रवेशद्वारे निवासी वास्तूंपेक्षा औद्योगिक वास्तूंसाठी अधिक प्रभावी ठरतात. मोठे मोठे resort, steel factories, doctors, hospital, medical college यासाठी ही प्रवेशद्वारे अधिक अनुकूल व खूप चांगले यश मिळवून देणारे ठरतात. याची दोन बोलकी उदाहरणे मी आपल्याला देणार आहे. पहिले उदाहरण म्हणजे पाचगणीतील क्लिप या रिसॉर्टचे. त्याचे प्रवेशद्वार आग्नेय दिशेलाच आहे, पण वास्तुशास्त्रातील सगळ्यात मोठा क्राईम म्हणजे तेथे बोर होती. हा निगेटिव्ह पॉइंट आम्ही बॅलन्स करून खूप अतिशय प्रभावी रिझल्ट तिथे दिलेले आहेत. दुसरे उदाहरण म्हणजे मुंबईतील एका मेडिकल कॉलेजचे देता येईल. इथे आम्ही एंट्रन्स नॉर्थ ईस्ट बंद करून साऊथ ईस्टला केले आणि या मेडिकल कॉलेजचा दर्जा, गुणवत्ता आणि नावलौकिकात कमालीचे परिणाम आणि प्रसिद्धी दिसून येत आहे. मी Santosh Rathi, astro Vastu consultant, Aditya Vastu या यूट्यूब चॅनेलवर आपल्याला अशी माहिती देत राहील. Like, share and subscribe.